ताजा बातम्यां साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विधान भवन परिसरात वरुण सरदेसाई ना धक्का बुकी आमदारांचा मान राखला गेला पाहिजे वरुण सरदेसाई विधान भवन परिसरात नीलम गोरहेंच्या सुरक्षा रक्षकांकडून धक्काबुक्की झाल्याचा आरोप आमदार वरुण सरदेसाई यांनी केला आमदारांचा मान राखला गेला पाहिजे आम्ही आमदार आहोत ओळखावं म्हणून आम्ही पिल्ले लावतो हा प्रकार दुसऱ्यांदा घडला हा सगळा प्रकार बंद झाला पाहिजे असे आमदार वरुण सरदेसाई यांनी सांगितलं काय वार, वार, यावेळी सुद्धा घडलेलं यांच्या यांच्या सोबतचे बॉडीगार्ड हे ते ते लोक कोण धक्का देणार आहे उद्या आम्ही आठ सोडले तर त्यामुळे या सभागृहामध्ये आमदारांचा ये मान फार गेला पाहिजे छातीवर बिल्ले लावलेत ना हे बिल्ले कशाला ओळखत नसेल तर बाबा या आवारामध्ये आम्ही आमदार आहोत हे ओळखावं म्हणून आम्ही बिल्ले लावतो म्हणजे काय मग काय उपसभापतींसाठी मग वेगळी बस काढा त्यांच्यासाठी वेगळं विमान डायरेक्ट विधानभवनाच्या टेरेस वर उतरवा हे दुसऱ्यांदा घडलं पहिल्यांदा घडलं मी काय बोललो नाही यांच्यासोबत कोणी ओमने गोमणे सोमणे येतात आणि आमदारांना धक्के देतात हे सगळी पालतुगिरी बंद झाली मला कोणाला सुरक्षा द्यायची कोणाला नाही सुरक्षा द्यायची हा काही माझा विषय नाही तो सरकारचा विषय माझं म्हणणं एवढं सरळ सोपं आहे की विधान भवनाच्या आवारात मेन गेट पासून ते विधान भवनामध्ये आत येईपर्यंत हा जो मधला पॅसेज आहे या पॅसेजमध्ये आमदार जर चालत असेल आणि आमदाराला कोण उपसभापती असतील किंवा अजून कोणाच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की करणं योग्य आहे का याचं आम्हाला उत्तर मिळावं धक्का धक्का धक्काबुक्की वगैरे झाली नाही हे दुसऱ्यांदा झालं हे दुसऱ्यांदा झालं धक्काबुक्की वगैरे झाली नाही एवढा काही झालं नाही मोठा विषय नेमके तुमचे कॅमेरे होते म्हणून तुम्ही आज सगळे आता मला विचारायला आलात एवढा काही मोठा विषय झाला नाही फक्त हे दुसऱ्यांदा घडलं गेल्यावेळी जेव्हा त्या पायऱ्यांवरच मी उभा असताना त्यांच्याच एका सुरक्षा रक्षकांनी बाजूला करण्याचा प्रयत्न केलेला माझा एवढा सरळ स्वभाव प्रश्न आहे आम्हाला ओळखत नाही महाराष्ट्राच्या कानागोपऱ्यातल्या ना लोक येतात मी समजू शकतो पण म्हणून आम्ही छातीवर बिल्ले लावतो ना हे बिल्ले पाहून बाबा आमदारांना तुम्ही जायला जागा तर द्या एवढं माझं म्हणणं आहे नहीं नहीं हिंदी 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 बोलने इतना ये बडा नेशनल इशू नहीं है तो हिंदी में बोलने की जरूरत नहीं है